Hi friends, Shri Swami Samarth. आज आपण बघणार आहोत झटपट होणारी रेसिपी म्हणजेच खारीची रेसिपी. बहुतेक वेळा तर आपण ही खारी मार्केटमधूनच विकत आणतो, पण कशी बनवतात, कशा प्रकारे बनवतात, किती दिवसांची असते हे आपल्याला माहीत नसते. त्यामुळे आज आपण घरीच बनवणार आहोत. झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे आणि जास्त काही साहित्य लागत सुद्धा नाहीये. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and vlog तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय. तर तुम्ही बघतच असाल की किती मस्त अशी ही खारी तयार झालेली आहे आणि एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे. ही तुम्ही खारी हवाबंद डब्यामध्ये पंधरा वीस दिवस ठेवली तरी सुद्धा तशीच्या तशी राहू शकते आणि योग्य प्रमाणामध्ये मी रेसिपी सांगणार आहे पुढे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मग आपली ही रेसिपी आहे खारीची. खारी बनवायला आपल्याला आता इथे लागणार आहे मैदा. तर तर मी इथे एक कप घेतलेला आहे आणि त्यानेच मोजून मी इथे दोन कप मैदा घेणार आहे. असा तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही आपल्या घरातल्या वाटी असते ती एक सेट करून घ्या पीठ घेण्यासाठी, म्हणजे मैदा घेण्यासाठी, त्याने सर्व साहित्य मोजून घेऊ शकताय. तर मी इथे दोन कप मैदा घेतलेला होता, त्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे, थोडासा हाताने क्रश करून टाकायचा आहे. आता इथे मला पाहिजे आहे जिरा खारी, म्हणून मी थोडासा जिरा घेतलेला आहे, तो सुद्धा हाताने क्रश करून टाकलेला आहे. आता इथे मी जिरा भाजून वगैरे घेतलेला नाहीये, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही भाजून सुद्धा त्यामध्ये टाकू शकताय. आता आपल्याला यामध्ये मोहन घालायचंय, पण गरम तेलाचं आपल्याला मोहन नाही घालायचंय, आपल्याला थंडच तेलाचं मोहन घालायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इथं तेलाचं मोहन घातलेलं आहे, तुम्ही त्याऐवजी एवढ्याच प्रमाणामध्ये तुपाचं मोहन घातलं तरी सुद्धा जमू शकते. आपण जेवढा पीठ घेतलेलं होतं त्याच्या पाव कप आपल्याला इथे मोहनासाठी तेल किंवा मग तूप घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण हे जे मोहन घातलेलं आहे तेलाचं किंवा मग तुपाचं, त्याला सर्व पिठाला व्यवस्थित असं चांगलं असं चोळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने मुठी वळून बघायची, म्हणजे पिठाची जर मूठ वळत असेल तर समजून जायचं आपलं हे मोहन आहे ते व्यवस्थित आहे आणि त्याच्याशिवाय जास्त आपल्याला हे मोहन घालायचं नाही. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदाच हे पीठ मळून नाही घ्यायचं आहे. तर मी ज्या कपाने पीठ घेतलेलं होतं त्याच कपाने इथं एक कप पाणी घेतलेलं आहे. आता किती पाणी लागत आहे ते मी तुम्हाला सांगतच आहे. तर सर्व पीठ इथं मळून झालेलं आहे व्यवस्थित असं. जास्त मऊ पीठ मळायचं नाही किंवा मग जास्त घट्टसुद्धा पीठ मळायचं नाही.
तर मग बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे इथे आणि जेवढं आपण एक कप पाणी घेतलेलं त्यातून मी पाव कप एवढं पाणी राहिलेलं आहे, म्हणजे आपल्याला पाऊण कप एवढं पाणी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी. आता हे आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते अर्धा तास ठेवून ठेवायचं आहे रेस्ट करत, म्हणजे भिजत ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर बघा मस्त असं हे पीठ भिजलेलं आहे, चांगलं असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही चांगलं मळाल हे पीठ तेवढी खारी मस्त होतील आणि खुसखुशीत होतील. तर मी इथं पुन्हा एकदा चांगलं असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याचे चार भाग करून घेतलेले आहेत, म्हणजे त्याच पिठाचे संपूर्ण पिठाचे चार उंडे करून घेतलेले आहेत समप्रमाणामध्ये. आता त्यातून एक उंडा घ्यायचा आहे आणि आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं याला आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. तर मग बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं. आता मी हे सर्व अशा प्रकारेच बाकीचं लाटून घेणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे या पुढच्या ज्या मी रेसिपी टाकेन त्या तुमच्यापर्यंत पहिल्यांदा लवकर पोचतील आणि ते तुम्ही पाहू शकताय. तर मग बघू शकताय मी इथे पूर्णपणे मस्त असं पातळ लाटून घेतलेलं आहे आणि त्याला संपूर्ण असा गोल आकार येण्यासाठी आणि व्हिडिओमध्ये खास करून दाखवण्यासाठी एक ताट घेतलेला आहे आणि त्याला गोल कापून घेतलेला आहे. म्हणजे समप्रमाणामध्ये सर्व आपण ह्या पोळी किंवा मग जे खारीसाठी लाटणार आहोत पोळ्या त्या पूर्णपणे आपल्या एकसारख्या होतील यासाठी. तर मी पूर्ण ज्या होत्या चार पोळ्या म्हणजे त्या म्हणजे पीठ काढलेले होते उंडे त्याच्या संपूर्ण अशा ह्या पोळीसारख्या पातळ एकदम लाटून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये लावण्यासाठी म्हणजे जे खारीला लेअर येतील ते सुटण्यासाठी आपल्याला एक लिक्विड असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे चार चमचे मैदा घेतलेला आहे. तुम्ही आता मैद्याच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. आता जेवढा मी मैदा घेतलेला होता त्याच्या दुप्पट आपल्याला यामध्ये तेल टाकायचं. आता तेलाच्या ऐवजी तुम्ही मेल्ट केलेलं तूपसुद्धा वापरू शकताय. आणि आपल्याला हे पातळसर असं लिक्विड मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या पोळ्या लाटून ठेवलेल्या होत्या पातळ अशा, ती एक घ्यायची आणि त्याच्यावरती हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पसरवून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे पोळीला लागलं पाहिजे, काठोकाठ सुद्धा लागून घ्यायचं आहे आणि खूप सारं लावायचं आहे. कंजूसगिरी इथं करायची नाही आहे लावताना. भरपूर सारं लावून झाल्याच्या नंतर दुसरी जी पोळी आहे ती त्याच्यावरती ठेवायची आहे आणि त्याला सुद्धा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं त्याच प्रकारे आपल्याला हे लिक्विड आहे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते यावरती लावून घ्यायचं आहे. पूर्ण ज्या पोळ्या आहेत त्या अशा ठेवत ठेवत संपूर्ण त्यामध्ये लिक्विड लावून घ्यायचं एकावरती एक. आता इथे मी जे तेल वापरलेले आहे संपूर्ण रेसिपीमध्ये ते रे-, तेल रिफाईंड ऑइल आहे, त्यामुळे याला कोणताही स्मेल येणार नाही. आता तुम्ही ही रेसिपी बनवताना ही काळजी जरूर घ्या की जे आपण तेल वापरू त्याला कोणताही स्मेल आला नाही पाहिजे. तर मग बघा, अशाच प्रकारे मी संपूर्ण जी आपण पोळ्या किंवा मग चपात्या लाटून घेतलेल्या होत्या खारी बनवण्यासाठी त्या एकावरती एक लावून घेतलेल्या आहेत. आता आपण हा जो बेस बनवत आहोत त्याच्यावरची जी आपण लास्टला पोळी लावणार आहोत त्यालासुद्धा आपल्याला हे जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे लिक्विड मिश्रण ते सुद्धा लावून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला चौकोनी घडी घालायचे आहेत. प्रत्येक घडी घालताना त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. माझी इथं थोडीशी व्हिडिओ स्किप झालेली आहे मिश्रण लावतानाची, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याला प्रत्येक घडी घालताना हे मिश्रण लावून घ्यायचं आहे, म्हणजे तशी आपण जी खारीला लेअर आहे ती व्यवस्थित सुटली जाईल. त्यानंतर जो चौकोनी आपण उंडा बनवलेला आहे त्याला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ लाटायचा नाहीये, थोडा जाडच ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित अशा तळताना ज्या खारीच्या लेअर मस्त अशा सुटल्या जातील. त्यानंतर तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही ह्या खारी कट करू शकताय, छोट्या मोठ्या किंवा मग डायमंड शेपमधून किंवा मग चौकोनी अशा वगैरे तुम्ही ह्या खारी, अ, कट करू शकताय. तर मग बघू शकता इथे मी व्हिडिओमध्ये यांना चौकोनीच कट करत आहे आणि जास्त मोठीसुद्धा खारी कट नाही करत आहे. तर अशा प्रकारे मी ही सर्व खारीची आपण जी बेस आहे तो कट करून घेणार आहोत. त्यानंतरच आपण हा तळून घेणार आहोत. आणि व्हिडिओमध्ये बघू शकताय की किती मी इथं जाड ठेवलेला आहे, अ, जो बेस आहे तो खारीचा, म्हणजे व्यवस्थित असा लेअर सुटून तयार होतील. तर मी इथं संपूर्ण जी बेस होता तो खारीच्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे, चौकोनी आकारामध्ये. आता आपण याला तळून घेऊया. तळताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की तेल अजिबातही हाय हीट करायचं नाहीये, आपल्याला लो फ्लेमवरतीच आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. जेवढं तुम्ही लो फ्लेम करून ही खारी तळाल तेवढे हे लेअर व्यवस्थित असे सुटले जातील आणि ह्याला गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. पण आपल्याला अजिबातही हाय फ्लेम मीडियम फ्लेम करायचा, बारीक फ्लेम ठेवून म्हणजेच लो फ्लेम ठेवूनच आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. तर मग बघू शकताय किती मस्त अशी ही खारी तळून तयार झालेली आहेत आणि लेअरसुद्धा किती मस्त असे हे सुटलेले आहेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि याचबरोबर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर बघा अशा प्रकारेच आपण संपूर्ण खारी तळून घेणार आहोत. मग बघा अशा प्रकारे मी संपूर्ण खारी तयार करून घेतलेली आहेत, तळून घेतलेली आहेत. तर बघू शकताय भरपूर सारी लेअर सुटलेली बेकरी स्टाईलमधून ही खारी एकदम खुसखुशीत आणि अजिबातही तेलकट न होणारी आणि त्या हवाबंद डब्यामध्ये महिनाभर टिकणारी ही खारी तयार झालेली आहेत. मस्त अशी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि झटपट होणारी रेसिपी आहे कमी साहित्यामध्ये. आणि आपण जेवढा इथे मैदा वापरलेला आहे दोन कप, त्यामध्ये अर्धा किलोपेक्षा जास्त खारी तयार झालेली आहेत. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय. चला बाय बाय.